लोकसभा निवडणूक 2024च्या पार्श्वभूमीवर लोकशाही बळकटीकरणासाठी तसेच नागरिकांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी मतदार जागृती अभियान जिल्ह्यात राबविण्यात येत आहे. त्याअंतर्गत 24 फेब्रुवारीला रन फॉर व्होट मिनी मॅरेथॉनचे आयोजन करण्यात आले. या मिनी मॅरेथॉनमध्ये चंद्रपुरातील सर्व मतदार बंधू भगिनींनी मोठ्या प्रमाणात सहभागी व्हावे, असे आवाहन जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी विनय गौडा यांनी केले आहे. मिनी मॅरेथॉनला शनिवारी 24 फेब्रुवारी रोजी सकाळी 6 वाजता चांदा क्लब ग्राउंड येथून सुरुवात होईल.
जिल्हा प्रशासन चंद्रपूरतर्फे 24 फेब्रुवारी रोजी सकाळी 6 वाजता चांदा क्लब ग्राउंड येथे आपण mini marathon run for vote हे आयोजित करत आहोत. या मॅरेथॉनचं एकच उद्दिष्ट आहे की लोकसभा निवडणुकीत मतदारांची टक्केवारी वाढण्यासाठी आपण प्रयत्न करत आहोत. त्याच अंतर्गत स्वीप म्हणजेच मतदार जनजागृती अभियान याच्या अंतर्गत आपण मिनी मॅरेथॉन आयोजित करत आहोत. या मिनी मॅरेथॉनचा रूट असेल चांदा क्लब, जतपुरा गेट, गिरनार चौक, समाधी वॉर्ड, जोडदेऊळ चौक, गांधी चौक, जतपुरा गेट आणि पुन्हा चांदा क्लब असा आपला 10 किलोमीटरचा एक रूट असेल. आणि यामध्ये सर्वांनी, सर्व वयोगटातील महिलांनी, पुरुषांनी पार्टिसिपेट होऊन मतदार जनजागृती मोहिमेत त्यांचं सहकार्य द्यावं अशी मी जिल्हा प्रशासन तसेच उपविभागीय अधिकारी चंद्रपूर आणि तहसील कार्यालय यांच्यातर्फे सर्वांना विनंती करतो.